काय लाकडा करतं? ए हाक मारता बघ, तो बघ लवग्या करता. अरे एखाद्या माणसाने किती मोबाईलमध्ये बिझी. हां, मुंबईवरनं इलेल्याची खबर नाही तुमका.
काय वा
काय हे काळो बिळो कधी झालं एवढं?
काळो ह्या काय चाललो खेळाव चालला
ह्या काय तोंडापासून काळोच झालं. खंय खेळात चाललं?
नाही बाई.
मग आजच्या कार्यक्रमात नाहीस?
हो हो, जाणार दुपार नंतर.
चलत जाणार?
हो हो.
सुकी मिरची इली. चल सकाळीच.
कधी येईल कधी तू? बाकी ठीक.
काय हो? होय होय, देवळात जावचा.
ए बाबा, वरोडेकरांच्या देवाची करायची तुमचेच राय.
ओके, सगळ्या देवांची होणार, सगळ्या देवांची होणार, सगळ्या देवांची होणार.
हा हा करायची म्हणजे करायची.
काय होईल कधी?
तू राव
अरे मग बरेच दिवस हय विचारतात लोक, खया खया खय गेलं गायब झालं.
आणि बाबा ते फुगड्याचो इडू आणि त्याचो येतो, आम्ही लोट्यार फुगडी घातला होती ना बाबा.
तर काय डिलीट मारतो मग?
टाक, त्यांका लय आवडता लोकांची आणि तुझी सगळ्यांची टाक.
माझी पण टाकू फुगडी.
सगळे फुगडी ना रे रे फुगडी ना त्या भजन बिजन सगळ्या टाक टाक जरा, त्यांका आठवण येता त्यांची घालतास ती.
माझी फुगडी कशी? सकाळीच टाकतं. आता तुमची दोघांची टाकू आहे फुगडी.
मी सांगते टाक
मी काय सांगते आता पहिला एक तुमची
मला व्यवस्था व्यवस्था होती ती उठा आता.
आपण आता टाकू गणपतीचा, आता टाकू असं. आणि मग गाडी एक गाडी मी खाऊ.
हा अरे बाबा टाक टाक, हा टाक टाक तू काय तू टाक काय नाही अजिबात नाही.
हां, आणि गाडी मी खाऊ. काय सांगशी आजच मग ते सकाळी सकाळी आलो ना.
अरे तू आलास कधी? आलंच मग दिसलाच नाही तो कुठे. सकाळी. हा मग बरोबर.
साक्षी होता काय करा मी येते.
काय खुशाल ना?
होय होय, तुम्ही कशा?
हा सगळे बरी आहेत ना?
होय होय.
हां हा
येता असो मी.
बदल बघा किती झालो होय, गडगी बिडगी घातल्यानी.
मिरचीचं काय तो मनाक लागलो का?
ए किती दिवस? एवढे दिवस गणपतीक नव्हतं ना तू
गणपती ना दिवाळी नाही.
गेलो खय?
मी सगळे दिव्यात.
हेंका सांग, हे विचारतात ह्या गायब झाला काय अचानक. चल चलत जाणार, चलत जाणार.
नाही बाबा, रात्री का उद्या.
देवळात झाडू बिडू मारू गेलं की? अरे वा, दुसरं काय पुजारी तुमचं मेन?
तर नमस्कार मंडळी, Colours of Konkanच्या या नव्या कोऱ्या भागात मी विनय घाडीगावकर आपले खूप खूप दिवसांनी स्वागत करतो आहे. खूप म्हणजे आता बरेच दिवस झाले, जवळपास आज 4 महिने झाले. नोव्हेंबरमध्ये आलेलो शेवटी आणि त्यानंतर आत्ता येतो आहे. इतके दिवसमध्ये कुठे गायब होता विनू, बऱ्याच जणांच्या कमेंट झाल्या, पण माझे वेडिंगचे सगळे फोटोशूटचं काम चालू होतं, त्यात बिझी असल्यामुळे यंदा यायला मिळालंच नाही मध्ये. आणि यंदाच्या सगळ्या म्हणजे ऑलमोस्ट सगळ्याच मला शूटमध्ये आपली एवढी सबस्क्रायबर मंडळी भेटली आहेत, ती आता सगळे व्हिडिओ बघत असतील. एकही शूट असं गेलं नाही. इवन कॅथलिक वेडिंगमध्ये पण मला कॅथलिक लोकं येऊन भेटायचे की तुमचे व्हिडिओ आम्ही बघतो रेग्युलर आणि आवडतात. तर या कारणास्तव इतके दिवस नव्हतो, त्यामुळे या इतक्या 4 महिन्यांमध्ये गावात आणि आमच्या घराच्या आजूबाजूला पण बरेचसे बदल झाले, ते नवीन होते माझ्यासाठी सर्व. व्हिडिओ एडिट करताना दिसायचे ते वेगळी गोष्ट, पण आता प्रत्यक्षात बघताना सगळं नवीन होतं. तसंच मी सकाळी 8, 8:15 वाजता आलो आणि आता 9:30 वाजलेत आणि आता आंघोळ वगैरे करून नाश्ता वगैरे करून गावची खबर घेऊ पहिलो बाहेर पडलं आहे. इतके दिवस काय गावची खबर मिळाली, मी गावची खबर माका बित्तम बातमी माका मुंबईत राहून पण कळता, पण तरी पण सगळ्यांना भेटाक म्हणून घराबाहेर पडलं आहे. आणि आता सगळं ऊन आलं आहे, त्यामुळे बाकीचं काय तुम्हाला दाखवत बसण्यात पॉईंट नाही आहे, त्यासाठी सकाळी लवकर उठावं लागेल. पण ही कामगिरी यंदा बाबल्यान माझी पार केलेली आहे. त्याच्या मागे लागान लागान बऱ्यापैकी जवळपास 3-4 तरी व्हिडिओ त्यांना म्हाका सकाळची दिल्यानत, त्यामुळे तुमका तर सगळा बघूक मिळाला, नाही तर इतक्यात काय बाबल्याची सकाळ लेट होत असल्यामुळे ते व्हिडिओ सकाळचे काही येत नाहीत. काय हो. आणि दुसरी गोष्ट, अरे आबा आबा येता आबा, ए आबा आताच खंय हस खंय गायब, मी 4 महिने गायब तर तू पण 4 महिने गायब, खंय दिसतच नाही हस.
गाडी होती.
खंय चाललं आता मुंबईक?
मुंबई ना कातू ना.
येतो ना रात्री
होय तो, तू नेतो असतो मग योग काय.
मग. तर महत्त्वाची गोष्ट सांगायची राहिली की आज आहे आपल्या पूनमताईचा लग्नाचा वाढदिवस. तर आता माका घराकडे गेल्याबरोबर ती खबर मिळाली, माका माहिती नव्हता, नाही तर काहीतरी आणलं असतं. आणि हय आजूबाजूक दुकानं पण नाही आहेत, पटकन काय तर घेऊ बाहेर जाऊचा लागत. तर आधी आपण असंच जाऊया, विश करूया, त्याका अजून खबर नाही आम्ही इलेल्याची. इलो कधी आता किती दिवस? तर आज येण्याचं कारण तुम्हाला कळलंच असेल, आज महाशिवरात्र आहे आणि बरेच दिवसापासून मी म्हणजे आंगणेवाडीच्या जत्रेपासून यायचंच होतं, पण तेव्हा पण यायला जमलं नाही, तिकीट नाही मिळाली आणि बाकीची कामं होती. तर बाबूला बोललो बाबा ह्या टायमाक तरी येवताचा, तरी पण त्याका कलतागत मी बोलले माका जमणारच नाही, तिकीटच मिळत नव्हती. शेवटी मी आचराची बस पकडून आलो आणि मग सकाळी बाबू मला घ्यायला आला. फोन घेता याचा.
पुष्पा हाकाव मारीत नाही, गप्प आहे एकदम. काय घाबरलंस का गेल्या बरोबर?
काहीतरी गोड गुपित असेल.
हा अरे तुला लग्नाच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
लागली. तुला कसं कळलं?
अरे मला मुंबईत राहून सगळं कळतं. बघ पुष्पान विश केल्यान की नाही आता सांगा ती.
तुला कसं कळलं?
मग मी केलंय, हेच तर गंमत आहे.
आधी तुका कसं कळलं सांग ना.
अरे आपल्याक सगळा कळता पटकन, लिहून ठेवलेला रिमाइंडर लावलेला असता. तुका माहीत नाही गो घरात रवान गो, मग काय विश बीश करूची पद्धत नसतं तुमच्यात.
माहित आहे.
अरे हा
बरं झालं तू भाजी खायला आलायस.
भाजी की भजी?
भाजी,
भाजी मराक भाजी, माका वाटलं भजी म्हणतं. कसली भाजी केलं?
फणसाची भाजी.
फणसाची. फणसाची भाजी तुम्ही करूक पण लागलास?
तू खाणार नाही? अरे हे सकाळी चढ फार धापकन पाडलं तर इतकं एकच काढलं नाही तो अर्ध म्हणजे कोवळ होतो जरा.
धापकन पाडले
या साहेब या बऱ्याच दिवसांनी
काय गोता?
ते
पुष्पान साडी आज एकदम वेगळी नेसल्यान, म्हणजे काय कपाटातली काढल्यान की विजी कप्प्यातली? चिनू भारी आहे तुमचा गो, तुझ्यासारख्या गुळपाट करणारा. कर बाबा काहीतरी काम करताना. याच्यावर खास मुलाखत होणार हा तुझी, तयारीत राह. ह्याच्यावरच बऱ्याच प्रेक्षकांचे हे आहेत कमेंट आहेत त्याच्यावर.
गो जरा
माझा काय नाही, माका उत्तरं माहिती आहेत.
खोबरं आधी किसते, खोबरं आधी किसते.
काय? हा जा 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 कामा कर बाबा पहिली. आज नाही तुझा काय, तुझ्यासाठी वेगळं स्पेशल एपिसोड आहे. आज तुका काय विचारणार पण नाही आणि तुझं ऐकणार पण नाही. तुझ्यासाठी प्रश्नावली हा प्रेक्षकांची, त्याचे उत्तरं फक्त तुझी द्यायची आहेत तुका. कळला? अभ्यास करून ठेव.
तू काहीतरी सांग.
मी माझा काय, हां kiss bye kiss bye kiss cobra kiss, माझ्यान cobra किस ना, ह्या असाच काहीतरी गाणं होता ना तुझा?
दोडक्याचा.
चिनू माका वाटलं विनू.
ये यो विनू इलो.
चिनू यो बा विनू.
अरे मिनू
चिनू बरोबर दिलंस का? अरे वा, काय बनवलंयस मग पुष्पाताई आज? हां मोठ्यान बोल, ऐकाक नाही.
फणसाची भाजी.
फणसाची भाजी एवढा हळू बोलतोस की असं वाटतं तू बनवलंच नाही.
मी नाही बनवलं.
हां, म्हणून आता आवाज कमी आहे.
बघूया.
ह्या लटांबर कधी काढणारच गो?
काढून टाकतो.
अरे काय दिसता
वारा येतो तिथे जरासं, एवढं नको. तू हे नाही आलास ना गाडीने, ट्रेनने नाही आलास?
ह्याने ट्रेनने तिकीट मला ठेवली आहे तिकडे.
पण तू मला खोटं कशाला बोललास? होय.
तूच तर बोललं खयस, मग बोललं ट्रेनने, ट्रेनमध्ये होतंय तेव्हा. बोरिवलीत ना गाडी होती माझी, त्यामुळे मी तेवढं ट्रेनमध्ये बोललोय तुका बोरिवलीत चाललंय ट्रेनमध्ये.
सांगायचं ना तसं मला.
होय.
भाजी आता खा मस्तपैकी. पुष्पाचा उपास म्हणून अशी करूची लागली. मॅडमचा उपास
हां, तरी म्हटलं असं काय कलर त्याचो वेगळंच दिसतं भाजी.
मॅडमचा उपास असताना.
मॅडमचा उपास आहे, तुझा नाही आहे, फक्त पुष्पा मॅडमचाच आहे. वा.
तुला चहा देऊ
मी चहा वगैरे बंद केला, डाएटवर आहे मी आता.
का रे? काय म्हणतोस काय?
मग बॉडीने झालो की बॉडीने कमी झालो आहे, काय बोलतेस?
तरीच ती बॉडी नाही झालाय जरा. नाही, बॉडी झाली.
काजूचं मोसम झालो, लोकांची रेसिपी गेले. एकेकाळी आपली रेसिपी सगळ्यांच्या आधी होती काजूची.
काजूची रेसिपी. अरे बा, काजीच नाही होत खरोखर,
म्हणून यंदा एका कामच नाही हा पुष्पा. <laughs> लोकांची एकाची कमेंट, कोणाची दोघा तिघांची कमेंट होती यंदा पुष्पा काजीत नाही काय, मग त्याच्याचमुळे नाही हा.
काजीच नाही
मी ऐकलंय तू चलत जाणार.
होय. हा, तू जाणार आहे?
चलत जाणार? सगळेच चलत जाणार आज?
तू जाणार आहे? चला.
नंतर पुढे माका घराकडे व्हिडिओ एडिट पण करूचो, नंतर आपलं रात्र गाजूचे आहे ना
होय,
जत्रेत.
आज रात्री
मग कधी बाबू काय तुमका खबर कळवता की नाही?
बाबल्यान खबर काय नाही दिलंय ना पुष्पा विचार
काय बाबा ते कल आमची वार्ता झाली या.
का?
थंय देव गे पोचल्याबरोबर आपण जत्रेत जाणार फिरायला, तू मी बाबू.
कोण कोण? पुष्पा ठीक आहे ना मग मी हय हय थंय, मी थंयच हय.
खय? हां,
हां
पुष्पाला आम्ही उद्या नेणार, ते तुमच्यात नाही, तिचं सेपरेट व्हिडिओ.
चालेल. <laughs>
आणि तू तिकडे जाणार देवांसोबत, मग तुमचं हे कधी आहे
काय
ॲनिव्हर्सरी, लग्नाचा वाढदिवस?
ते कुठे आहे? ते खय ते जातले सकाळी, ते येणारच नाही, तर रात्री येणार आम्ही दोघांनी मग एक.
खंय दाखव?
हा.
मग काय सेलिब्रेशन नाही तुमचं? सेलिब्रेशन हो, आमका पार्टी तरी द्यावा. त्या भाजी एक यंदा काय रंगरूप नाही बघा,
अरे ती उपासाच्या भाजीत हळद घालायची नसता, हळद घालूची नसता म्हणून ती भाजी अशी.
म्हणून अशी ती.
हा
4 महिन्यात बरचसो बदल झालो गावात.
म्हणजे
गडगे बिडगे नव्हते ते इले,
बघितलं ना मग.
पाईपलाईन इली,
अरे सदस्य झाले म्हणते पण ते
हां <laughs> रस्तो झालो.
रस्तो आलो नाही म्हणजे मस्त लावलो आता.
त्याच म्हणतं बरेचसे बदल झाले.
तू आलाच नाही ना.
काय हो, मजेत?
ठीक ना.
होय.
फणसाच्या भाजीवर सोलकढी किंवा टोमॅटोचा सारच भारी लागतं.
असा ठीक.
नवीन नवीन मला खबरी कळायला गावी आल्याबरोबर.
काय
हसण्यावरून तुमचे कळतायत.
काय तर मागा
अरे आपल्याकडे बित्तम बातमी जाते मुंबईत,
ती तुझी बातमी असा नाही लावू तू.
पण तुम्हाला वाटतं आमच्याकडे जातच नाही बातमी काही.
मी तुका खबर लागली ती बघतोय मी.
कसली खबर? खबर म्हणजे खबरी मॉप असतं.
ते खबरीन का कोण विचारता मीठ घालता खबरी एवढा असं तर एवढा काय तर करते.
मग मग तुम्ही सांगणार ना त्याच्या आधी, म्हणून खबरी सांगतात एवढा एवढा.
हा तू कॅमेरा बंद कर, कॅमेरा बंद कर, मग सांगतोय कॅमेरा बंद कर. ए यंदा कोकमानी नायत त्याच्यामुळे नायत कायच धरला नाही तर तुका सांगते काय यंदा सगळ्या या जो गो भाजी बघ गो.
काय केलंस असं कसा? लोकांचे मेसेज होत, कोकम कशी, आगळ कसो, मिरी मिरी कशी,
लोकांका ह्या काय माहिती आहे रतांब्या रतांबो नाया फक्त कणग्यात कणगी नाही म्हणजे धरले नाही
कणगी म्हणजे ते.
ते खाली येतं ते. त्याच्यानंतर आंबे नाही खाई तुका दिसाचे, ज्याचे धरले त्याचेच आंबे, काजी पण नाही.
आंबे नाहीत, नाही तर या वरच्या बागेत ह्या आंबे नाही आहेत.
जा जाण बघून जा, तुका दिसणारच नाही काय. तुका आता यंदा आमच्याकडून तुका एक अर्धा डझन पण आंबे मिळते ना कठीण.
मग यंदा आंब्याचा रेट एकदम ताट असणार.
हे पाठवतात कवळे आंब्यानी दर कमी करून टाकतात. ए तुला सरप्राईज.
काय? अरे आंबो, ह्या सीझनचो पहिलो आंबो.
हा हा तर तुझ्यासाठी खास. आम्ही पण नाही खाल्ला, तो पाहिला तुला
तुम्ही नाही खाल्ला अजून? वाव.
पण आता तू कापल्यावर कळेल काय त्याच्यात.
काय आता काय गो लाडू शेंगदाण्याचो? नाही, आंबो बघूया. आंबो वाव.
हे वा बरोबर रे, बरोबर ना, तुझं नशीब चांगलं आहे
बाबल्यान खाल्ले ना?
ना.
नाही. तुमच्या कलमाक यंदा आंबे आहेत की नाही?
आमच्यात काल माझं एकच धरलं येतो.
ह्योत तो. हं.
हा तू भाऊजीं कधी जाईल?
खतरनाक.
ते तुला आणखी पाहिजे फायदा म्हणजे तुला एकच बेस मिळणार आहे.
गावाक येऊन येऊन फायदो झालेलो. तरी पण फायदो झालेलो. पहिलो आंबो तरी खाऊक मिळालो.
भारीच आहे ना गो.
गोड एकदम. बघ आता एक आंबा सगळ्यांमध्ये वाटला जाणार आहे, पहिला आंबा असल्यामुळे. पुष्पा इथे चायनी लाडू खाते. मी घरात बनवलेले लाडू आहेत मग जत्रेतले
ते ना ते कोणी आणलेले ना ते या व्हिडिओ बघतात ते चेंज.
सबस्क्रायबर. हां असं म्हण ना, सबस्क्रायबरांनी आणले नाही.
अरे बाबा तू इलं लाडू राहते, लाडू राहते रे बाबा, लाडू राहतोय म्हातारा माणूस.
खय हाच खय मग किती दिवस गायब असते, किती दिवस
हं?
या काय आणलं वाटलं ओ
गायब दिसत नाही व्हिडिओत व्हिडिओत.
मग असं काम चालला आपला बाबा. आता देवपूजा करून साऱ्या गेले लिंब्याचं,
हिने पण फणसच आणल्यानी या तरी ते बोलताच बोलत नाही ते.
त्याला बोललंय भेटले ना बाबा त्या फणसाचो मग कोण माठ
कोवळा कोणता तो फणसाचो असं माहिती आहे कोणत्या झाडाचो कोण कोण मालक
हो बाय
कोणत्या झाडाचो? फणसाच्या झाडाचो.
माका बाबा काय झाड कोणती जमिता माहिती नाही, पण खाली पडले भांडण जावा जावा पडला होता तो.
काय कोण भेटला नाही पण.
मी काय केलं नाही मग हेटाव सांगितलं अगो म्हणून पाय पड काही देवाचा देवाचा कसा गो मी
बघा आमच्या कुणकेश्वरात कसा वाटला येऊन तुमका? पाय पडा केला
अरे हा, तुम्ही कुणकेश करी ना.
मग आम्ही कुणकेश्वरचे.
म्हणून मी आईलं जाताना त्याने गेले ना आणि नेमकं परत तसं परतल्यान तो बघ नेमकं मी हयच इलं.
गो कमी कर, मी सांगतोय, मी
मुस्काट फोडीन तुझा.
हा हे चार मोडी
घेतोय.
अरे भरपूर होतली माका ती.
फसके दाखवायचे आणि मजबूत धावतोय.
अरे मी घेतोय नंतर वही तर. आता ते BA काढ त्यातले.
हो
गोटियच खाऊन बघ भारी लागतात की नाही.
गोटिये नको माका, गोटिये काढ.
आईच्या गावात आता एवढीच कमी नाही करणार अजिबात.
आंबो खाऊन झालो मग अशी आता फणसाची भाजी पहिलीच वर्षाची.
हा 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 बरोबर आहे, पहिले पहिले साची आणि एवढ्या मुद्दे आवडीन दिलेली आहे ती.
आणि आता पाटलांकडे पण आज होईल दुपारी.
होय ना.
लाडू खालास पण लाडू कसलो तो नाही विचारलास.
लाडू
<laughs>
हा काय हो?
कोणतेच राहते जत्रे होई ना गो, कोणतेच वरचे दिला म्हणजे आपलं लाडू दिल्यानी काय कोणचे कोणचे होय गो.
अहो लग्नाच्या वाढदिवसाचो लाडू दिल्यानी ह्या तुमका कळला नाही हा. ह्याच्या पुणग्याच्या
होय आज आमच्या लग्नात 15 वर्ष पूर्ण आली.
मग
अगो मग का आधी सांगा मग होता मग काहीतरी अरेंजमेंट करता येईल अशी
सोळा चालू झाला.
जाऊन दे आता, फणस आणलास तो फणस तरी ठेवून जावा आता, काय करणार.
ना. हो फणस देव भेट देव फणस देव या हसलं.
<laughs>
अगो त्या निमित्तानं काही कार्यक्रम करता येईल असतो ना चार पोरग्यांका जमावून बाबा लग्नाचा
मग
चार पोरग्यांना तर मग देवाबरोबर जावतं त्या निमित्तान.
वाढदिवस तो कधी दुपारी तो कार्यक्रम काल सुद्धा साजरा करता येईल असतो ना.
काय
काय कार्यक्रम केलास तर केलं करा.
हा अजून पण मनावर घेत असलं तर आता इले हो त्या निमित्तानं तसा तुकडा उभा ना खर्च केल्यासारखं वाटात लोकांना खाल्यासारख्या वाटात बघ या
मुंबईवर ना आता मुंबईवाली पण इली बरीचशी. मोठं कसं कधी ते करा. हम्म. <laughs> खाण्याचा कार्यक्रम म्हणजे.
तोच मेन हा विषय की आशीर्वाद मिळाले मेन म्हणजे खाना मग आशीर्वाद मिळाले.
हा, लोकांका खाऊ घातला म्हणजे आशीर्वाद मिळाले. हा.
असं बसवून गेलो तो आशीर्वाद नाही दे असं त्याला आशीर्वाद नाही म्हणून त्याचं पोट भरतून गेलो ना माणूस बाबा पोरग्या पोरान दिल्या पोरग्यान दिल्या एवढा खर्च केला
हम्म.
ए खा.
असं असतं बाबा खा खा तू.
होय होय.
हे आमचं रोजचंच रामायण चालू आहे. कसं जेवण भारी वास त्याचा मस्त आहे पोरग्या जेवण मस्त बनवतात.
एवढा भारी जेवण बनवता आणि पुष्पा बनवता त्याचा.
तो तू साबण कसलं लावाता वास जाणार ना 4 दिवस तरी वास राहता.
काय बनवलेला खालास तुम्ही पुष्पाच्या हातचा तात या तर याक तरी सांगा,
आता किती घेऊ खालो नाही गो आमटी भाजी जेवला किती घेऊ
याक तरी.
काय नाही पोचलो राग राग ना पुन्हा रात्री मग सांगा परत करू.
सांगा पुष्पा काक मारा, पुष्पा काक मारा.
पुष्पा
काय खयचो पदार्थ तुमका आवडता तसो आमकां त्याच्याकडून बनवूक घेऊ रेसिपी त्याची म्हणून.
काय बनवलं मागे, काय बनवलं काय काय बनवलेला होतं का?
नाही तेका विचारू नका.
हा बरं तू ॲटम काय बनव, भजी बिजी बनवू दे.
बनवू दे तुम्ही खायचो खालाच,
मग तू येशी का बनवल्या की असणार?
तुम्ही खायचो खालाच तो तुमका आवडलो तेवढं ना.
हा भजी खाल्ले होय ना, खाल्ले
पालेभाजी मस्त बनवता.
हो
पाले पाले भाजी वा जाणार ना जाता तू कसलं साबण लाव आता.
<laughs> पुणग्या बोलल्यावर यांनी चाललं केलं.
होय खाणार नाही पोरगी जेवण भारी
पुणग्याच्या तकडे हय काय जास्त बदल झालेलो नाही 4 महिने.
नाही
बाकी सगळ्या अख्ख्या वाडीत बदल झालेलो, काय ना काय नवीन नवीन इलेला.
पुणग्यात वाईट बदल झालो म्हणजे पहिला होता तसा नाही, आता वाईट शाप झाला.
पुणग्यात बदल झालेलो. हां <laughs> मी हय.
हा पुणग्यात बदल झाला 100% झालो. भैया पुन्हा झाले पुणग्यात बदल झालो.
<laughs> तुमचो काय लाडू काय तुमच्या दाताक लागत नाही हा?
दात हैराण होणार तो.
उगाच तो पुष्पान दिल्यान नाही हा. <laughs> बरोबर दिल्या.
हा ह्या सुद्धा असं काय माहिती.
बाबल्याक सांग तुका दिलेला भेटी थोडीशीच आहे.
एवढी हा एवढं मोठं पिशवी तरी दे असं हातात घेऊन की कापडी पिशवी नाही आहे.
आता जा रे बाबा घेऊन तू घायच्या गडबडीला.
असंच तुम्ही प्लास्टिकचा वापर टाळा सांगतो तर
प्लॅस्टिकचा वापर नाही आम्ही करत, सगळं प्लॅस्टिक तिकडे घालता. प्लॅस्टिकची गावली ती आता दिलंय.
ठीक आहे. हे काय सांगू, पूनमताईने सप्रेम भेट दिली आहे.
लग्नाच्या वाढदिवसाची फणसाची भाजी दिली आहे म्हणून सांग.
सप्रेम भेट, हां ठीक आहे. <laughs> काय लग्नाच्या वाढदिवसाचा देतो. चल बाय बाय. तर मित्रांनो अख्ख्या वाडीची आणि त्याचबरोबर पुण्याची खबर घेऊन आता चाललं आहे घराकडे. ही आपली सकाळची तशीच फेरी होती झोपण्याआधी, कारण की आता घराकडे येऊन झोपायचा, जरा आराम करूचा. झोप काय झाली नाही गाडीत, तर आराम करून नंतर परत दुपारी जाऊचा कुणकेश्वरात देवांबरोबर. तर आता वाडी तर बघितलंच, आता आपलं घर दाखवतं आहे. जा बाबल्यानं आधी दाखवलेला हा, पण तरी पण नवीन कोणाक जास्त माहिती नसेल, डिटेलमध्ये तेवढं दाखवलेलं. घर म्हणजे घराच्या बाहेरचं अंगण, अंगण म्हणजे खळा, जा आता मध्येच आम्ही त्याचं रिनोव्हेशन केलेला हा, त्या तुमका दाखवतं आहे. तर मित्रांनो हे आपलं घर आणि हे अंगण. आता कॅमेऱ्यामध्ये तसं छोटं वाटतं आहे, पण इकडे आल्यावर मला कळालं किती मोठं आहे ते. पहिल्यापेक्षा आता बऱ्यापैकी मोठं दिसतं आहे. बसायला वगैरे सगळं व्यवस्थित केलेलं आहे. आणि आपल्या घराचं नाव म्हणजे आजोबांनी तेव्हा ठेवलेलं होतं, दत्त सदन.
तर अशा प्रकारे इथेच थांबूया, भेटूया आता डिरेक्टली कुणकेश्वरच्या जत्रेत. तोपर्यंत बाय बाय. जरा आराम करते आता. बाबलो गेलो खाली देवळात. अरे कधी आलास? हे घे पूनमताईची भेट लग्नाच्या वाढदिवसाची,
काय तर पण आज 8 तारीख.
खास तुझ्यासाठी. म्हणजे तू विसरलेलं आहे बघ,
8 तारीख ना.
हे हबडे.
विसरलेलं आहे. हो हो, लग्नाचा वाढदिवस आहे.
मिरची त्या खाली.
हो.
मग कधी?
हां, आपल्या काय माहितीच नाही.
मग तुम्ही, मी सांगितलं आहे तुमका आता प्रोग्राम आहे ना मोठो, जाऊया का सांगा?
हां, ते सांगितलं म्हणजे काय हा?
हा काहीतरी करणार हा.
लग्नाच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा तुका. नाही नाही, माझ्या लक्षात हा तारीख. होय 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 होय, 8 मार्च माझ्या लक्षात बरोबर हा. मग पार्टी बिर्टी काय? हां हां, येतोय मग घराची. हा हां, 12 येतोय. चल ठेवू.